नमस्कार, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शुभ दुपार सर्वांना. अवतार बघा माझं कसं झालंय. आज जास्तच माझी तब्येत बिघडली. काल मी दवाखान्यात जाऊन आले तरी पण मला काही बरं वाटेना. केस पण नाही केली, काय पण नाही केली मी. कसं अवतार झालं पडून पडून सारखे. सकाळी मी व्हिडिओ टाकला होता की नाही का, कामं झाली, आवरली. सकाळी जरा बरं वाटलं. भांडी पिंडी कपडे केले, आंघोळ केली. पोरं उठलं त्यांना पोहे दिले नाश्त्यात करून. नंतर इतकं माझं पोट दुखायला लागलं, काही सुचेना. काय अचानक काय माझ्या पोटाला झालं मला तेच समजेना. काय इतकं पोट दुखतं, कसं असं पोट दुखतं. काल दिलं मी डॉक्टरांना सांगितलं, पण पोट दुखतं असं नाही का, पोटात अशी कळ आल्यासारखं होतंय, तसंच होतं पोटात. काल जरा डॉक्टरांकडून औषध आणलं होतं ना, तर ते मला दुपारपासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत काही नाही झालं. मला वाटतं 6 नाही 7-8 वाजेपर्यंत आणल्या आणल्याच खाल्लं मी दुपारी औषध. पण संध्याकाळी 7 वाजता असं माझ्या पोटात मुरडा केलं अचानक, असं इतकं कसं तरी झालं ना, मला काही सुचलं नाही. कधी नाही माझं, मला कधीच नाही, मला आठवत पण नाही मला असा त्रास कधी होतो. मला कधीच नाही असा त्रास झाला. नुसतं माझ्या पोटात अशी कळ मारती, पोट दुखत होतं माझे. माझे एवढे 3-3 शिजर झाले, पण माझं कधीच नाही एवढं पोट दुखलं, एवढं माझं पोट त्या दिवशी दुखलं परवा. आज तर सकाळपासून गोळी रात्री पण खाल्ली मग मी. आज सकाळपासून थोडंसं बरं वाटत होतं. परत मला मग ते काय झालं, 2-3 दिवस मी खाल्लं नाही ना, काय पोट दुखत होतं म्हणून, आणि त्याच्यामुळे मला कमजोरी आली 2-3 दिवस. आता ते कसलं फ्रुटी वगैरे ते आणायला सांगितले मग अशी अनमोलला, तर ती पहिली फ्रूट पण खाल्ले काल. मला आता ते अशक्तपणामुळे दुपारपासून चक्कर येईल. मी तुमच्या दाजींनी बघितली माझी अवस्था, म्हणून दाजींनी लगेचच म्हणले मी बाहेरनं काहीतरी घेऊन येतो. आज घरीच होते दाजी, नाश्ता केला. मग म्हटले मी आणतो, तर मग मीच म्हणलं थांबा नका, नंतर बघते मी. मग त्यांना बाहेर जायचं होतं दाजींना, मग ते म्हणजे नंतर. तर मग दाजींनी लगेच पैसे काढून दिले माझ्याजवळ. म्हणजे पोराला अनमोल होता ना, आहे ना घरी, क्लासवरून आला 11 वाजता. मग म्हणले अनमोलला पाठव काहीतरी आण बाहेरनं, घरी काही बनवत बसू नको, बरं नाही तर काय. तर मग मी भात डाळ शिजवलं फक्त, आणि पोरांनी मग बाहेरनं मग वडे आणायला सांगितले, पाव आणले, वडे पाव आणि डाळ भात खाल्ला.
आता संध्याकाळी पण आता आता वाटते जराशी बरं, पण आता झालं 5 वाजत आले. आता दाजी आले तर नाही स्वयंपाक करू द्यायची मला, म्हणते जा बाहेर काहीतरी आणतो, म्हणजे सॉरी मीच जातो काहीतरी घेऊन येतो, नको करू आराम कर म्हणून. नाही करू द्यायची स्वयंपाक, पण मी करेन आता. डाळ भात आहे अर्ध दोन टायमाचं शिजवून ठेवले, तो भाजी बिजी करेन. मग डाळ भात आणि भाजी असली तरी चालते सगळ्यांना, चपात्या नसल्या तरी चालतात, मग भाजीच काहीतरी करेन, नाही तो म्हणतील भाजी तरी घेऊन येतो बाहेरनं. तेवढं लय बाबतीत असतं दाजींचं, बरं नसलं ना काही करू देत नाही, लगेच नेहमी 2-3 दिवस बाहेरनं जेवण मागवतात. राहून दे म्हणतात, तुला बरं नसलं नेहमीच तर करतच राहते, बाहेरनं मागवतात. आज पण बिना मागताच मी करणारच होती डाळ भात आणि भाजी पोरांना काहीतरी, त्यांनी बिना बोलताच मला म्हणले मी घेऊन येतो पोरांना काहीतरी. त्यांनी नाश्ता केला, मी पण बाहेरच खाईन म्हणले, पण मीच म्हणलं थांबा नको. मग पोरांना म्हणले राहू दे वडापाव आणू, काय सारखं सारखं तरी पोरांना काय बाहेरचं द्यायचं नाही का खायला. आता वाटतंय बरं, पण मला लय तरी कशाने झालं तर मला तेच समजेना. मला वाटतं ते ना मी काय केलं होतं, चिकन बनवलं होतं आदल्या दिवशी आणि चिकनचं कालवण बनवलं होतं. मी तर काही चिकन खात नाही म्हणा, पण पोरांना त्या दिवशी अनमोल म्हणलं मम्मी चिकन लय दिवस झालं कालवण केलं ना, बिर्याणीच करते ना नेहमी, म्हणून कालवण केलं होतं, रस्सा जर सुक्कंच केलं होतं, तर मग ते उरलं होतं त्याच्यात रस्सा आणि चिकन उरलं होतं. मग रात मी सकाळी ठेवलं होतं तसं, तर सकाळी त्याला गरम करून त्याच्यातनं मी असं खिचडा भात नसतो का आपण पुलाव कसं करतो तसं भात केला होता, तो खाल्ला होता मी थोडासा, आणि खाल्ल्यामुळेच मला त्रास झाला, गरमी होती त्याच्यामुळे त्रास झाला का काय तेच समजेना. मी अशी बिर्याणी वगैरे फक्त चिकनाचं, बाकी तर काय मच्छी बिच्छीला तर कधी आणत पण नाही, खात पण नाही. चिकन पोरांना आणल्यावर कधीतरी थोडं खाते, त्रास होतो म्हणून मला माहिती आहे, मग मी नाही खात जास्त. पण पोरांना अशी थोडीफार बिर्याणी बिर्याणी केल्यावरती मी खात असते, असं काही नाही एवढं पण नाही असं नाही. पण मग मच्छी बिच्छी तर नाही कधी खात मी, असं कधी खाल्लीच नाही लहानपणापासून. चिकन खाते एवढं तेवढं. हे लई गरमीमुळं मला लई त्रास झाला, कधीच नाही मला लहानपणापासून, मी म्हणते पहिल्यांदाच मला असा त्रास झाला असेल. आणि हा माझा व्हिडिओ पूर्ण बघा, मी पुढचा व्हिडिओ सोडणार आहे खूप ताई दादांसाठी. आणि खरंच धन्यवाद ताई दादांना, माझे व्हिडिओ बघतात आणि मला सपोर्ट करतात. असंच जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा आणि सपोर्ट करा. आणि काही ताई दादांना मला त्यांच्या कमेंटचं उत्तर द्यायचं आहे, मी पुढचा व्हिडिओ नक्कीच त्या कमेंटमध्ये सोडणार आहे. तो पण आता हा लय मोठा व्हिडिओ होतो आहे, त्यामुळे मी काही बोलणार नाही. मला त्या ताई दादांना पण एक माझा मेसेज द्यायचा आहे, पुढचा व्हिडिओ नक्की बघा. तोपर्यंत बाय. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा.